नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत हिवरेतर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे मुक्ताईदेवीच्या यात्रेनिमित्त अठरा, एकोणीस आणि वीस ऑक्टोंबर रोजी ही यात्रा आहे. तर अ, घाटात आलेलो आहे आज. घाटाचा थोडक्यात आढावा मुलाखत घेतलेला आहे. नियमाटी काय आहे, बक्षिसाचं स्वरूप कशा पद्धतीने, किती प टोकन घेतलेलं आहे. इथं मागच्या वर्षी स्वर्गीय सप्तहिंद केसरी manya bail आणि अ, हिराची रेकॉर्ड ब्रेक अ, बारी पण झाली होती आणि इथं जुकाट पण तुटलं होतं. त्यामुळं ही यात्रा ह्या वर्षी चांगल्या प्रकारे पार पडेल. आणि घाट अ, त्यांनी रुंदी वगैरे वाढवली आहे घाटाची. मागच्या वेळेस काही ठिकाणी टपरे वगैरे होते, ते पण त्यांनी कमी जास्त केलेले. आणि अ, आळं एक प्रकारे चांगल्या रीतीने बनवलेलं आहे त्यांनी. आळ्यामध्ये मागच्या वर्षी जो प्रॉब्लेम येत होता गाडं बाहेर जायचं, तर ह्या वर्षी जवळपास तीस ते चाळीस फूट त्यांनी खोल असं आळं केलेलं आहे. तर तुम्हाला यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे घाटाची, या व्हिडिओद्वारे पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहून नमस्कार.
नमस्ते.
पहिलं नाव सांगा आपलं.
अ, दत्तात्रय नाना भोर, हिवरेतर्फे नारायणगाव.
आता हिवरे गावची यात्रा कधी?
हिवरेगावची यात्रा अठरा, एकोणीस, वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या हिवरे गावामध्ये अ, गाड्या धावणार आहेत.
कशा प्रकारे यात्रेचे स्वरूप ते सांगा आम्हाला.
अ, हिवरे गावचे ग्रामदै दैवत आई मुक्ताईला वंदन करून या ठिकाणी हिवरे ग्रामस्थांनी भव्य यात्रा भरवलेली आहे. नवरात्र मुक्तादेवी नवरात्र बैलगाडा भव्य शर्यत सत सत्यशीलदादा शेरकर युवा मंच आयोजित भव्य बैलगाडा शर्यत हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी मोठ्या थाटामाटात भरणार आहे. यानंतर अ, या ठिकाणी या गाड्याचं स्वरूप काय आहे त्या ठिकाणी पुढं वर्णन केलेलंच आहे. यात्रेचं स्वरूप अ, हिवरेतर्फे नारायणगाव आई मुक्ताईला वंदन करून या ठिकाणी आपण या बैलगाड्याची शो सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी आमच्या हिवरे गावामध्ये बैलगाड्याची शर्यत जवळजवळ गेले चार वर्षापासून करीत आहेत आणि त्याच्यानंतर हिवरे गावामध्ये टोटल तीनशे नव्वद गाड्यांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे एक लाख एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक आहे एक लाख पंचवीस हजार, तृतीय क्रमांक आहे एक लाख रुपये. त्याचप्रमाणे फळीफोडचं बक्षीससुद्धा आमच्या ग्रामस्थांनी आयोजित केलेलं आहे आणि फायनलचं बक्षीस आहे एक नंबर फायनल आहे म एक मोटारसायकल. त्यानंतर तिन्ही तिन्ही दिवसासाठी तीन मोटारसायकल, प्रत्येक दिवशी एक मोटारसायकल फायनलला आमच्या ग्रामस्थांनी हे ठेवलेले आहे. त्यानंतर दोन नंबरचा फायनल आहे, दोन नंबरचा फायनलचं बक्षीस आहे स्कूटी, प्रत्येक दिवशी एक स्कूटी, अशा तीन स्कूटी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर तीन नंबरचं बक्षीस आहे वॉशिंग मशीन, तीन व तीन वॉशिंग मशीन, प्रत्येक दिवशी एक वॉशिंग मशीन. त्याच्यानंतर चार नंबरचं फायनलचं बक्षीस आहे प्रत्येक तीन फ्रीजचं आयोजन केलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी एक फ्रीज. त्यानंतर पाच नंबरचा एल सी डी, प्रत्येक दिवशी एक एच एल सी डी असं आयोजित केलेलं आहे. त्यानंतर सहा नंबरचं बक्षीस हे आहे कूलर, तीन कूलर ठेवलेले आहेत, प्रत्येक दिवशी एक कूलर. आणि सात नंबरचं फायनलचं बक्षीस आहे वॉटर फिल्टर, तीन वॉटर फिल्टर, प्रत्येक दिवशी एक वॉटर फिल्टर, अशा पद्धतीनं फायनलचं बक्षीस आहे. त्यानंतर घाटाचा महाराजा म्हणून एक मोटारसायकलसुद्धा ग्रामस्थांनी आयोजित केलेलं आहे. त्यानंतर हिवरे केसरी म्हणून जो किताब दिला जाईल बैलगाड्यासाठी, त्यासाठी ट्रॉफी आहे. आणि त्यानंतर आकर्षक बारी,
भव्य अशी ट्रॉफी,
हिवरे केसरीची भव्य अशी ट्रॉफी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि आकर्षक बारीसाठी एक सायकल आयोजित केलेली आहे. आणि आमच्या हिवरे गावामध्ये टोटल तीनशे नव्वद गाड्या पाळणार पाळणार आहेत. त्याच्यामध्ये रोजच्या रोज एकशे तीस गाडे धावणार याची सर्व ग्रामस्थांनी काळजी घेतलेली आहे आणि नियोजन केलेले आहे. अशा पद्धतीने आमच्या मुक्ताई नवरात्र यात्रा उत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, माझं संतोष भिवाजी खोकराळे, हिवरेतर्फे नारायणगाव.
नाव सांगा पहिले तुमचं. क- कशा प्रकारे यात्रेचं आयोजन?
यात्रेचे आयोजन असे आहे, आई मुक्ताई नवरात्र यात्रा उत्सव सत्यशील व सत्यशील दादा शेरकर युवा मंच हिवरेतर्फे नारायणगाव या पद्धतीत पहिल्यांदा आम्ही हे चौथं वर्ष.
सत्यशील दादा युवा मंच संपूर्ण गावातून जे कार्यकर्ते आहेत, जवळजवळ ऐंशी टक्के कार्यकर्ते एक जागी झाले. या कार्यकर्ता कर्त्यांच्या सर्व प्रेमाखातर नियोजन करण्यात आलेले आहे. यात्रेमध्ये संपूर्ण गाव एकजुटीने सहभाग आहे. यात्रा चांगल्या प्रकारे भरणार. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही या यात्रेचं नियोजन चांगल्या पद्धतीत केले आणि निर्णयसुद्धा आमचा काटा आहे. गेल्या वर्षी घाटाचं काम थोडं अरुंद होतं, बरेच गाड्या मालकांनी आम्हाला सूचना केली का पुढल्या वर्षी तुम्ही घाटाचं काम थोडं रुंद करा. त्या गाड्या मालकांचं आम्ही या सूचनेचं पालन केलं. त्यावर्षी एक भिंत आम्ही थोडी सरकवली, खाली तीस फूट धरलं रुंदी, वरती साडेसव्वीस फूट रुंदी धरलेली आहे. जवळजवळ एक भिंत बांधायला आम्हाला पाच ते साडेपाच लाख रुपये खर्च आला. काही लोकांनी आम्हाला मदत केली. परत नवरात्र यात्रा उत्सव कमिटीच्या माध्यमातून बरेच लोकांनी सहकार्य केलं, गावातल्या लोकांनी सहकार्य केलं. या पद्धतीत आम्ही त्या भिंतीचं काम चांगल्या प्रकारे केलं. वरती तळं आहे, जवळजवळ सुसज्जित असं तळं, जवळजवळ उंची आहे तळ्याची बावीस ते पंचवीस फूट एवढी उंची आहे तळ्याची. खालून गाडा झुपला वरती जर गेला तर काही भीती नाही. अशा पद्धतीत बैलांचं पूर्ण संरक्षण आहे. तळ्याचं एक नंबरचं काम झालेलं आहे. तालुक्यात एक नंबरचा घाट आज आणि चांगल्या एक नंबरच्या बाऱ्या गेल्या वर्षी इथं धावलेल्या आहेत. गेल्या वर्षी फक्त सत्तावीस गाडी झालीत घाटामध्ये. निर्णय अतिशय चांगल्या प्रकारे, काटा कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही यात्रेला. ह्या वर्षीसुद्धा तीच पद्धत आहे. आम्ही स्वतःची बारी जरी असली तरी पार्सलिटी कुठं होत नाही. हा, काही जण म्हणतात बुवा तुम्ही स्वतःची बारी आहे बुवा, काही फरक होतो का? आमच्याकडे तो निर्णय अजिबात चालत नाही. माझी स्वतःची बारी असली स्वतः मी घड्याळा वाचतो, पडली ती पडली, तिथं कोणीही असू त्याचा आम्ही विचार केला जात नाही. आणि एकदा गाड ज्या नावा गाडा पळन त्या गाडा बारी पडली परत झुकता येणार नाही, असं आमचं नियोजन आहे सर्व कमिटीचं.
नाव सांगा पहिलं तुमचं.
माझे नाव रवींद्र सुदाम खोकराळी.
आता गाडा मालकांसाठी नियमाटी काय राहतील?
आत्ताच आमचे दत्तानाना बोरा आणि संतोषभाऊ खोकराळे यांनी जी गा यात्रेचं जे बक्षिसाचं स्वरूप आणि काही नियमाटी सांगितल्यात त्याच्यात अजून मी नवीन सुधारणा करतो. आमच्या इथे तीनशे नव्वद गाड्या घेतल्या जातील, प्रत्येक दिवशी एकशे तीस गाड्या घेतल्या जाईल आणि घाट सकाळी ठीक आठ वाजता चालू होईल. प्रत्येक गाडा मालकाला फिटनेस सर्टिफिकेट हे अनिवार्य राहील. जर एखाद्या गाडा मालकाचं फिटनेस सर्टिफिकेट नसेल तर त्याची टोकन फी परत दिली जाणार नाही आणि टोकन फी दोन हजार रुपये आम्ही हे जे यात्रा कमिटी ठरवलं आहे.
तर पंधराशे रुपये आम्ही परत रिटर्न देणार आहे. आणि गाडी हे टोकनप्रमाणे सुटले जातील. सकाळी एखादा आला, समजा त्याचा टोकन एक नंबर असला, तोच नऊला जरी आ-, सा-, आठ साडेआठला जरी आला तर त्याला शेवटला संधी, जर गाडी राहिली तर शेवटला संधी द्यायची की नाही का यात्रा कमिटी निर्णय घेईल. घाट हा वेळेत चालू होईल आणि वेळेत संपेल आणि धावपट्टी ही चांगली राहील. योग्य नियोजन, रॅक व मध्ये कोणाला एकालाही गाडा घालू दिला जाणार नाही. या पद्धतीने आमचं नियोजन राहील. सर्व गाड्या मालकांनी आम्हाला सहकार्य करावं. आम्ही एकशे नव्वद तीनशे नव्वद गाडी घेणार, प्रत्येक दिवशी एकशे तीस गाडी घेणार आहे. आता जवळजवळ टोकनची यादी पूर्ण होत आलेली आहे. म्हणजे आज किंवा उद्या दो बारा तारखेपर्यंत पी डी एफ बाहेर येईल. सर्व गाडी मालकांना त्या त्याप्रमाणे टोकन मिळतील. ही यात्रा अखिल भारतीय बैलगाडा नियमाच्या आधील राहुल त्यांचं आम्हाला पूर्ण सहकार्य आहे.
सुसज्ज.
यात्रेचं धावपट्टी सुंदर आहे, सुसज्ज आहे, स्थळे पण चांगले आहे आणि बाकी सर्व गावात यात्रेला गाड्या लावायला जागा आहे भरपूर आहे. चारी बाजूनी रस्ते आहेत प्रत्येक घाटात यायला, ब-, धक्के तयार केलेले आहेत. या बार बा हॉटेल व्यावसायिकांना जागा भरपूर आहे, लोकांना बसण्यासाठी सुसज्ज अशी जागा केलेली आहे. बाकीचं नियोजन चांगले राहील. धन्यवाद.
ॲम्ब्युलन्सची सुविधा वगैरे?
हा, ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे. तीन तिन्ही दिवस ॲम्ब्युलन्सची घाटात सुविधा आहे.
आणि दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव प्रसाद शिंदे.
आता यात्रेमध्ये जे गाडा मालक येणार आहे, फिटनेस सर्टिफिकेट तुमच्याकडून भेटणार आहे का गाडा मालकांनी जाण्याचं?
हं. हे बघा, फिटनेस सर्टिफिकेट हे प्रत्येक गाड्या मालकाने त्यांनी त्याच्या पद्धतीने सर्व फोटो वगैरे सगळं लावून त्यांनी त्याच्या पद्धतीने आ सही शिक्का घेऊन यात्रा कमिटीत जमा करायचे. त्यानंतर रॅकमध्ये गाडा घालतानाच ते फट फिटनेस सर्टिफिकेट यात्रा कमिटी यात्रा कमिटीत जमा करून घेतलं जाईल. जर तुमचं फिटनेस सर्टिफिकेट नसेल तर तुमचा गाडा घालूनच देणार नाही. त्यानंतर तुम्ही म्हणा का दोनशे घ्या, तीनशे घ्या, ते चालणार नाही. विषय कसा आहे, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने ज्या नियम अटी घालून दिल्यात त्यानुसारच यात्रा होणार आहे.
बाबू शेठ नमस्कार.
नमस्कार.
आता तरुण पिढीचं सहकार्य कशा पद्धतीने राहील गाडा मालकांसाठी,
ह्या यात्रेचं ह्या यात्रेचं नियोजन सत्यदा सत्यशील दादा शेरकर युवा मंच सर्व तरुण कार्यकर्ते चारशे ते पाचशे कार्यकर्त्यांनी मिळून हे नियोजन केलेले आहे.
कशा प्रकारे राहील?
हे यात्रेचं स्वरूप दादांनी सांगितलंच आहे आधी. यात्रेचं नियम अतिशय काटा राहील. गाड्या निशान हे आमचं काटाच असते दरवेळेस, ह्यावेळेस सुद्धा काटाच नियोजन राहील. तो आमचे ही तीन दिवसात सर्वात आतून येणाऱ्या बारीस एक स्प्लेंडर मोटरसायकल व एक सात फुटी सात फुटी चषक आहे आणि हिवरे केसरी किताब.
ते बोल ना व्यवस्थित.
आता गेल्या वर्षी सप्तहिंद केसरी मान्या, स्वर्गीय मान्या आणि वरपे मामांचा हिरा हे जुकाट पळालं होतं फायनलला, हे जुकाट मोडलं होतं, व्हायरल झालं ते व्हिडिओ खूप मान्याचे.
हां,
तर कसं होतं काय तुमचं नियोजन त्यावेळेस?
त्यावेळेस नियोजन असं होतं, मण्याची पहिल्यांदा बारी व्यसन गुंतली होती मान्याची, त्यामुळे बारी बारा सेकंद आणि दहा मिली झाली.
हम्म. हम्म.
हां, त्यामुळं पब्लिकला वाटलं होतं मान्याची बारी फायनलला होती का नाही. त्यामुळं मग नंतर आम्ही नानाला विचारलं नक्की काय प्रॉब्लेम झाला. नाना म्हणले मान्याची व्यसन गुंतल्यामुळं असा प्रॉब्लेम झाला होता. नंतर मग हाच तो घाट, मान्याने जे जुकाट मोडलं इथं तोच हा घाट आहे.
हम्म.
ज्या वेळेला मान्याची बारी झाली, जसं जुकाट मोडलं तसं मान्याने आणखी गा गाडा उचलला आणि ती बारी झाली अकरा पंचावन्न. तिथून पुढं हा गा घाट इतका प्रसिद्ध झाला, जिकडे तिकडे जेवढे फ्लेक्स लागले तेवढे ह्याच घाटातले फ्लेक्स, आणि हाच तो घाट तिथून पुढं प्रसिद्ध झाला गेल्या वर्षीपासून.
आणि आमच्या आमच्या
आणि आणि आमच्या आणि नानांनी काय आम्हाला सूचना केल्या होत्या का बाबा जवळेकर नानांनी का बाबा घाट थोडा तुमचा अरुंद आहे, थोडा घाट रुंद केला पाहिजे. तर नानाच्या आम्ही त्या सूचना मनावरती घेतल्या आणि गेल्या वर्षीच लगेच आम्ही घाटाचं रुंदीकरण केलं.
दहा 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 फूट रुंद केला,
हा, त्यावेळेला जवळजवळ आम्ही सर्व ग्रामस्थ काही मोठली लोकं होती, त्यांनी आम्हाला मदत पण भरपूर केली. त्या पद्धतीने आम्ही एक भिंत थोडी बा पाठीमाग घेतली, तळा तीस फूट केला आहे, वरती साडेसव्वीस फूट केला आहे. आणि असं एक नंबरचा घाट चालू वर्षी आहे आणि तळंसुद्धा खोल केलेलं आहे.
पन्नास फूट खोल.
हा, अशा पद्धतीने या घाटाचं नियोजन आहे. आणि तिथून पुढं जसं मण्याचं जी व्हायरल क्लिप झाली, हा तिथून पुढं या घाटाचं प्रसिद्धीच झाली आणि औंधासुद्धा घाट एक नंबरलाच राहील.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव अमर भोर.
आता आपण घाटाच्या तळ्यात आहे, तर तळ बघितलं तर पंधरा ते वीस फूट वरती हाईट आहे.
हो,
आणि गेल्या वर्षापेक्षा काय सुधारणा केलेली आहे तुम्ही आता तळ्यात?
गेल्या वर्षीपेक्षा आम्ही ह्या वर्षी जवळजवळ आठ ते दहा दिवस जी सी बी मशीन इथं चालवलेलं आहे. एकदम पस्तीस ते चाळीस फूट आम्ही हाईट केलेली तळ्याची आणि एकदम असा मऊसूद असा तळं बनवलेलं आहे आम्ही, जेणेकरून बैलांच्या पायाला दणके वगैरे किंवा काही असं काहीच इजा वाचणार नाही बैलांना. हां, बैल बाहेर जाणार नाही. तळं जवळजवळ दोन एकरमध्ये तळं आहे आमचं. रुंदी गेल्या वर्षीपेक्षा जास्त केलेली आहे आम्ही.
यामुळे गाडा मालकांना फायदा आहे, कारण लाख मोलाचे बैल येतात, त्यामुळे तळ्याच्या बाहेर जायचे नाही, मोडतोड पण नाही व्हायची बैलांची.
हो.
आता या घाटाच्या तळ्यामध्ये नॉर्मल पाणी आहे. एक दोन चार दिवसामध्ये ते आटून जाईल, त्या पाण्याचा काहीही प्रॉब्लेम होणार नाही. सर्व गाड्या मालकांना विनंती आहे, सुसज्ज असं तळं आमच्या हिवरे ग्रामस्थांनी बनवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं बैल ठेसळणार नाहीत याची दक्षता घेऊन या तळ्याची बनावट केलेली आहे.